अरबचा कायदा. सौदी अरबचा कायदा हो खूप खतरनाक आहे. मौत के बदले मौत असा कायदा आहे. अहो, दोन मित्र होते, आपसात लढत होते, मित्र होते, चांगले मित्र असल्यामुळं एक दुसऱ्याच्या मस्करीमुळं एका मित्राचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर काय होतो? तिथला आरोपी कुठं पळू शकत नाही. मग काय करतो? कायद्याच्या हवाली जातो आणि तिथं सरेंडर होतो. मग त्यांचा कायदा कसा होत? त्याला जेलमध्ये ठेवतात, काय दिवस ठेवतात आरोपी म्हणून आणि त्याच्यानंतर त्याला त्यांचा कायदा म्हणतो की मौत के बदले मौत. त्याला शिक्षा होती. नंतर त्यांचा एक कायदा असा आहे की लोक काय म्हणतात की त्यांच्या परिवाराला एकत्र करतात की बाबा, तुम्ही या पोराचं आमच्या कायद्याने त्याला मौत के बदले मौत दिली, तर तुम्ही तुमचा ते विचार मांडा. तर ते लोकांना म्हणतात की तुम्ही सेटिंग करून घ्या, तुम्ही याला माफ करू शकतात की नाही करू शकतात. पण असा सौदी अरबचा कायदा म्हणतो. म्हणून लोक त्यांच्या आपसातले कितीही मित्र असले, मेळ करून देतात आणि म्हणतात की तुमचं मित्राचा मुलांचा मृत्यू झालं, यांच्यामुळे झालेला आहे, पोरांच्या मस्करीमुळे झालंय, तर तुम्ही त्याला माफ करू शकतात की? तर ते म्हणतात, आम्ही काय माफ नाही करू शकत. तर सौदी अरबचा कायदा असा आहे की आपसात मेळ करून देतात. अगर झाला तर तर ठीक, नाही झाला तर खटाक. असंही मित्रांनो. तर काय, त्या पोराचा अखेरला सौदी अरबमध्ये मृत्यू झालेला माणसांनी त्यांच्या आई वडील कधी त्याला माफ नाही करत. असंच घाटकोपर सारखं सर्कल असतात, तिथं मस्त ताडपत्री विछवतात, मग त्याला उलट ठेवतात आणि करून टाकतात त्यांचं. तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर सगळं तिथले जनता टाळ्या वाजवतात, जोर जोरात शिट्या वाजवतात. मग शिट्या वाजवल्यानंतर लोक म्हणतात की या जन्मात त्यांनी जो पाप केलाय त्याला त्याला मुक्ती भेटली, आता पुढचं त्याला काय भेटणार हे मला माहित नाही. तर सौदी अरबचा कायदा असाच आहे हो, मौत के बदले मौत. तर जीवनात या लक्षात घ्या.